मुंबईच्या वरळीमध्ये हिट अँड रनची घटना घडल्याचं पाहायला मिळतंय.
वरळीतील ॲट्रिया मॉलच्या समोर आज सकाळी पहाटेच्या पाच ते साडेपाचच्या सुमारास मोठा अपघात घडलेला आहे आणि या अपघातात एक महिला ही मृत्यू झालेली आहे. आपण आता ॲट्रिया मॉलच्या ह्या ठिकाणी आहोत आणि आपण या ठिकाणी ही गाडी पाहत असू तर याच गाडीला धडक देऊन या गाडीवरती नाखवा दाम्पत्य आहे ते सकाळच्या सुमारास ससून डॉक या ठिकाणी मासे घेण्यासाठी गेलेले होते आणि त्या ठिकाणाहून परत येत असताना सकाळी सुमारास साडेपाचच्या दरम्यान हा जो अपघात आहे तो घडलेला आहे. या गाडीला मागून चार चाकीने धडक दिलेली होती आणि त्यानंतर वाहन चालक जे दाम्पत्य होते ते पुरुष त्यांच्या बोनेटवर गाडीच्या बोनेटवरती पडले आणि त्यानंतर तिथून पळ काढत असताना या ठिकाणी वाहन चालकाने फरफडत नेट त्या महिलेचा मृत्यू आहे तो झालेला आहे. अपघात घडल्याच्या नंतर लगेचच नायर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं, परंतु दाखल करण्याच्या आधीच हा मृत्यू आहे तो डॉक्टरांनी घोषित केलेला आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणात हा अपघात झाल्याचं या ठिकाणी दिसून येतं, कारण ही जी ॲक्टिवा किंवा ही गाडी आहे ज्या प्रमाणात मागून ठोकलेली आहे त्या प्रमाणात या गाडीचं संपूर्णपणे जे स्ट्रक्चर आहे, जी बॉडी आहे ती देखील तुटण्यात आलेली आहे. आणि हे कुटु हे दाम्पत्य आहे ते सकाळच्या सुमारास मासे घेण्यासाठी जात असल्याचे काही पुरावे देखील या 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 गाडीवरती आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय वेगवान गाडी भरधाव गाडीने हा ही धडक दिल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी रस्त्यावरती C C T V C C T V देखील आहेत. या सी सी टी व्हीच्या माध्यमातून पोलीस आता आता पुढचा जो तपास आहे तो करण्यात येणार आहे. नक्कीच वरळी पोलीस स्थानकामध्ये हा संपूर्णपणे गुन्हा दाखल झालेला असून सकाळच्या सुमारास झालेला हा जो अपघात आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे. यामध्ये नाखवा कुटुंबियातील दाम्पत्यातील ज्या पत्नी आहेत तर त्या या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या आहेत. नक्कीच पोलिसांकडून याची अधिकचा जो तपास आहे तो आता सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाण सह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.
तर मुंबईच्या वरळीमध्ये ही घटना घडलेली आहे. कोळी दाम्पत्याला पहाट पहाटे कारनं फरफटत नेलं. वरळीतील ॲट्रिया मॉल जवळची ही धक्कादायक घटना असल्याचं समजतंय. या अपघातात महिलेचा मृत्यू झालाय, तर जो car चालक होता तो पळून गेल्याचं सध्या समोर येत आहे. धक्कादायक अशी ही घटना म्हणावी लागेल. तर ज्या गाडीने धडक दिली ती आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून. भीषण असा हा अपघात घडलेला आहे. मुंबईच्या वरळीत हिट अँड रनची पुन्हा एकदा घटना समोर येते. तर कोळी दाम्पत्य खरं तर पहाटे मासे आणण्यासाठी गेलेलं होतं आणि त्यांना या कारनं फरफटत नेलं. ती आपण car सध्या पाहू शकतो. सोबतच जी दुचाकी आहे जिला या कारनं धडक दिली आहे ती सुद्धा आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. पुढारी न्यूजवर आपण ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय.
आणि कारनं उडवल्यानंतर जो car चालक होता तो फरार झालेला आहे. मात्र यामध्ये जे दुचाकी दुचाकीवर बसलेले दाम्पत्य होते त्यामध्ये या महिलेचा मृत्यू झाल्याचं सध्या समोर येत आहे. मुंबईच्या वरळीमध्ये हा धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे आणि आपण ही दृश्य सध्या पाहू शकतो. दुचाकीची दृश्य आहे, तर सोबतच ज्या कारनं ही धडक दिली त्या कारची सुद्धा आपण ही दृश्य पाहू शकतोय. तर फरार car चालकाचा सध्या पोलिसांकडून शोध सुरू असल्याचं सुद्धा समोर येत आहे. पहाटे हा प्रकार घडला. हे जे कोळी दाम्पत्य होतं ते पहाटे निघालेलं होतं आणि त्यावेळी याच कारनं या दुचाकीला धडक दिली आणि त्यामध्ये या दाम्पत्यापैकी महिलेचा मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय. मात्र car चालक आहे तो पळून गेलेला आहे आणि पोलिसांकडून त्याचा शोध सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.